येवला तालुक्यातील मुखेड येथे एक धक्कादायक प्रकार घडलाय. चुकीचं औषध दिल्याने वीस ते पंचवीस मेंढ्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मुखेड येथे मेंढपाळाने मेंढ्यांना चुकीचं औषध दिल्याने वीस ते पंचवीस मेंढ्यांचा मृत्यू झालाय. महालखेडे येथील मेंढपाळ गणेश भगत व त्यांची पत्नी यांनी येवल्यातील एका औषध दुकानदाराकडून मेंढ्यांसाठी सर्दी तापाचं औषध विकत घेतलं. या औषधाचा दुष्परिणाम या मेंढ्यांवर झाल्याने वीस ते पंचवीस मेंढ्यांचा मृत्यू झालाय. मेंढपाळ अशिक्षित असल्याने मेडिकल दुकानदाराने चुकीचं औषध दिल्याने गणेश भगत यांच्या पंधरा तर ज्ञानेश्वर गुमनर यांच्या दहा मेंढ्या दगावल्या. मुखेड येथील पोलीस पाटील मनोज आहेर यांनी प्रत्यक्ष पाहणी केली, परंतु या मेंढ्यांच्या मृत्यूला जबाबदार कोण असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आलाय. सध्या दुष्काळाची परिस्थिती असल्याने मेंढपाळांना न्याय मिळावा अशी मागणीही यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे.
हां,
आम्हाला म- प्रतिक्रिया ब- आम्हाला मेडिकल औषध आम्ही पाजल्यापासून येत आम्हाला घडलं.
आमच्या तीस मेंढ्या गेल्या.
हा, तीस मेंढ्या गेल्या आमच्या.
तीस मेंढ्यांची आमची भरपाई पाहिजे.
हा,
आम्ही ते मेडिकल मधून औषध आणल्यामुळे आमच्या एवढ्या मेंढ्या मरण पावल्या.
मग
मग आता ही भरपाई कोणी द्यायला पाहिजे तुमचे?
हे मेडिकल वाल्यांनी दिली पाहिजे ना आम्हाला.
मेडिकलवाल्याच्या हलगर्जीपणामुळे तुमच्या आज या मेंढ्या दगावल्या.
हा, हा
हम्म.
या बाई, यो डबा आहे आमचा.
डाबा आहे आमचा.
हां हां काय काय नाव आहे त्या डब्याचं? Triple X.
या ना, आमच्या मेंढ्याचे निधन झालं.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.